हरिहर ओम. नमस्कार. मी संजय माधव शेटे, राहणार नाशिक रोड, नाशिक, मूळगाव पेमगिरी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. मी एकोणीसशे नव्याण्णवपासून कोचिंग क्लासेस घेत आहे. मी ब्रह्मविद्येच्या सोळाव्या वर्गाचा साधक आहे. या वर्गात सहभागी होण्यास मला सरिता सातपुते यांनी मार्गदर्शन केले, प्रोत्साहित केले, त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो. जेव्हा पंधरा फेब्रुवारीला सोळावा वर्ग सुरू झाला तेव्हा प्रथम सूक्ष्म व्यायाम प्रकार, प्राणायाम आणि स्मरणवर्धक श्वसन प्रकार सुरू झाले. मी तीन ते चार वर्ष मायग्रेन म्हणजेच डोकेदुखीने त्रस्त होतो. खूप सारे डॉक्टर केले, डोक्याचा सी टी स्कॅन केला, एम आर आय केला, परंतु त्यात काहीही निघाले नाही. त्यानंतर डॉक्टरांनी मला मायग्रेनची गोळी चालू केली होती, पण जेव्हा मी ब्रह्मविद्येची साधना सुरू केली तेव्हा दुसऱ्याच आठवड्यात माझा मायग्रेनचा त्रास कमी झाला आणि मायग्रेनची गोळी ती बंद झालेली आहे. तेव्हापासून मला घ्यावी लागली नाही. तसेच माझ्या कानाच्या उजव्या कानाच्या पाठीमागच्या बाजूला डोकं दुखायचं आणि तिथे सूज यायची, ते पण श्वसन प्रकार प्राणायाम केल्यामुळे त्या ठिकाणी राहिलेलं आहे. तसेच मला पाठदुखीचा पण खूप त्रास होता, पेनकिलर घ्यावी लागायची, पण तीही आता पेनकिलर घेणं माझं पूर्णतः बंद झालेलं आहे. तसेच माझ्या पाठीवरती बारीक पुरळ यायची आणि त्यामध्ये खीळ तयार व्हायची, त्यानंतर त्याला खाज यायची, खाजवल्यानंतर त्याच्यातून रक्त यायचं, रक्तस्राव व्हायचा. मी खूप त्यामुळे त्रस्त होतो. परंतु जसजसं व्यायाम प्रकार, श्वसन प्रकार, प्राणायाम सुरू केले, सूक्ष्म व्यायाम सुरू केले, तेव्हापासून माझी पाठ पाठ पूर्णतः आता प्लेन झालेली आहे. त्यामध्ये काहीच आता राहिलेलं नाही, खाज पण येत नाही. एक दिवस माझ्याकडे वर्गाचा साधारणतः आठवा नववा आठवडा असेल तेव्हा माझ्याकडे माझे साडू आले होते. तेव्हा ते मला म्हणाले की तुम्ही फार फ्रेश दिसता पहिल्यापेक्षा. मी त्यांना म्हटले, ही ब्रह्मविद्या माऊलीची कृपा आहे. त्यावेळेस त्यांनी मला विचारलं, काय आहे ब्रह्मविद्या? तर त्यांना मी सांगितले, ब्रह्मविद्या हे एक अनुभवण्याचे शास्त्र आहे. यामध्ये कमीत कमी अकरा आठवड्यांची साधना आहे.
आणि अनुभव घेणं यामध्ये फार गरजेचं आहे. ब्रह्मविद्या माऊलीप्रती मी माझी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी काही ओळी सादर करतो. आवडल्या तर ब्रह्मविद्या माऊलीची कृपा आणि नाही आवडल्या तर माझ्या वाणीचा दोष समजून माफ करा. गुरु पद्मसंभवे पाया रचियते, ज्यांनी उभारले ज्ञान ब्रह्मविद्येचे. आणावया बहुजनांच्या जीवनात सुखा, ब्रह्मविद्येचा शिनलकर सरांनी घेतला वसा. कोटी कोटी नमन माझे ब्रह्मविद्या माऊलीला, जिने फुलविला आरोग्याचा मळा. सूक्ष्म व्यायाम ते प्रसादे ज्योतिताईंचे, पुलकित होई जीवन सर्वांचे. प्राणायाम तो पार्टेताईंचा, मंत्र खरा हा शरीर शुद्धीचा. सुरुवात होते प्रार्थनेने वर्गाची, शांतता लाभते तनामनाची. लाभले आम्हास शिनलकर गुरु, केले त्यांनी ब्रह्मविद्येचे अमृत सुरू. सद्गुरू श्री वामनराव पै यांची विश्व प्रार्थना, कल्याण व्हावे समस्त जनांचे हीच अर्चना. नित्यनेमाने करू प्राणायाम श्वसन प्रकार ध्यान, जीवन आपुले होईल छान. या ठिकाणी मी सर्वांना नम्रपणे जाहीर आव्हान करतो की जर तुम्हाला शारीरिक, मानसिक व आर्थिक त्रासातून मुक्त व्हायचे असेल आणि तुम्हाला स्वस्थ, मस्त, आनंदी, निरामय, निरोगी व सर्वांग सुंदर जीवन जगायचे असेल तर निश्चितच ब्रह्मविद्येत या, ब्रह्मविद्येची साधना करा, एकदा तरी अनुभव घ्या. इथे ब्रह्मविद्येची साधना करण्यासाठी कुठलेही पैसे द्यावे लागत नाही. पण म्हणतात ना, जे फुकट मिळते त्याची किंमत नसते. बरे असो, मला मी ब्रह्मविद्येमध्ये ज्यांनी मार्गदर्शन केले असे आदरणीय शिनलकर सर, ज्योतिताई, प्रसादेताई, अडसरेताई या सर्वांचे मी मनापासून धन्यवाद देतो. त्यांना कोटी कोटी वंदन करतो. आम्ही आपले आभारी आहोत, आम्ही आपले आभारी आहोत, आम्ही आपले आभारी आहोत. धन्यवाद.